सर्वांना नमस्कार. ऑनलाईन ऑफिसर्स ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण CDPO म्हणजेच महिला बाल विकास अधिकारी या विभागीय परीक्षेच्या आयोगाने जो पेपर 2चा अभ्यासक्रम जाहीर केला आहे त्याच्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत आणि याची तोंडओळख करून घेणार आहोत की कशा प्रकारे आपल्याला या नियमांची तयारी करायला पाहिजे. मुख्यतः मित्रांनो, हे आपले महाराष्ट्र नागरी सेवा नियम आहेत, याच्यावरती तुमचं सर्व जो रिझल्ट आपला अवलंबून असणार आहे. आणि त्यानंतर महिला बाल विकास विभागाअंतर्गत जे विविध नियम आहेत आणि कायदे आहेत त्याच्यावरती मुख्यतः हे जेवढे नियम आहेत 8 नियम आणि विभागीय चौकशी नियम पुस्तिका, हे नियम तुलनेने वाचायला सुद्धा कठीण आहेत आणि समजून घ्यायला सुद्धा कठीण आहेत. ठीक आहे, तर सुरुवात करूया. महाराष्ट्र नागरी सेवा नियम सेवेच्या सर्वसाधारण शर्ती 1981 चे नियम आहेत आणि अंमलात कधी आले तर 15 ऑगस्ट 1981. या नियमांमधील जे पूर्णच्या पूर्ण व्याख्या आहे ते आपल्या पूर्ण जे 1981, 82 आणि 84 चे नियम आहेत, कुठले महाराष्ट्र नागरी सेवा नियम, त्याच्यात जशाच तशा वापरलेल्या आहेत. मग याच्यात वेगळे फक्त 2 नियम आहेत जे की 1979 चे आहेत, ते आहे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील आणि वर्तणूक नियम. या 2 नियमांचा अभ्यास वेगळा करावा लागेल आणि उर्वरित जे आपले 7 नियम आहेत त्यांचा अभ्यास आपल्याला वेगळा करावा लागेल. का तर त्यांच्या व्याख्या वेगळ्या आहेत आणि तुलनेने त्यांचा जो डाटा आहे तो सुद्धा वेगळा असणार आहे. म्हणून कधीही अभ्यास करताना हातावर काय घ्यायचा, आधी वर्तणूक नियम, कारण की ज्याप्रमाणे तुमची शासकीय कार्यालयातील किंवा कामकाजातील किंवा एकंदरीत त्या कर्मचाऱ्याची वर्तणूक असेल, ती जर वर्तणूक कुठे जर त्याची नादुरुस्त किंवा जर तुम्हाला चुकी आढळून आली तर त्याच्यावरून आपण काय करतो, शिस्त व अपील नुसार म्हणजे ह्याच्यानुसार आपण त्याला शास्ती करतो थोडक्यात. तर त्याच्यासाठी आपल्याला आधी काय बघावं लागेल की कुठे वर्तणूक चुकली त्याच्यावरून आपल्याला त्याची शास्ती ठरवता येईल. तर हे 2 नियम आहेत, हे अंमलात कधी आले तर 12 जुलै 1979. थोडक्यात काय सांगायचं तर या 2 नियमांचा अभ्यास वेगळा करावा लागेल आणि इतर 7 नियमांचा अभ्यास तुम्हाला वेगळा करावा लागेल. तर महाराष्ट्र नागरी सेवा नियम सेवेच्या सर्वसाधारण सेवा शर्तीमधले सुरुवात कशी झाली, आपल्याला नियम तयार करण्यासाठी अधिकार कसे प्रदान झाले, ते त्यांची इतिहास कसा आहे, मग त्या पूर्वी कुठले वापरात होते 1959चे. तर एकंदरीत या इतिहासावर 1-2 प्रश्न पडायची दाट शक्यता आहे आणि पूर्वी सुद्धा प्रश्न येऊन गेलेले आहेत. त्यानंतर सेवा शर्ती नियम एवढा महत्वाचा काय, तर तुम्ही सेवेत येण्यापूर्वी मग तुमचं सेवेचं वय असो, तुमचं चारित्र्याचा दाखला असू दे, तुमचं वैद्यकीय प्रमाणपत्र असू दे, तुमचं जे सेवा प्रवेश नियम आहेत जे की आपले विभागीय परीक्षेमार्फत जे आता आपले CDPOचं पद भरल्या जाणार आहे त्याच्यासाठी जे जे सेवा शर्ती किंवा जे नियम तयार केलेत, म्हणजे महिला बालविकास अधिकारी विभागीय मर्यादित परीक्षा याचे नियम कसे राहतील, आपण काय म्हणतो त्याला सेवेचे नियम, तर ते सुद्धा याच्या अनुषंगाने तयार केलेले असतात. याचा तुम्हाला प्रथम आधार घ्यावा लागतो. म्हणून सेवेत येण्यापूर्वी आणि सेवेत आल्यानंतर म्हणजे सेवेत दाखल झाल्यानंतर सुद्धा या नियमांचा तुम्हाला खूप असं महत्व प्राप्त होतं. त्यानंतर पुढे गेले तर नागरी सेवेच्या पदग्रहण अवधी, सेवेत्तर सेवा, निलंबन काळातील प्रदाने. सरळ सरळ प्रश्न येणार की निलंबन काळात शासकीय कर्मचाऱ्याला खालीलपैकी कोणते प्रदाने अदा केले जातात. मग त्यात घरभाडे भत्ता भेटत नाही, भेटतो तर अर्धाच भेटतो, तुम्हाला मूळ वेतनाच्या अर्ध वेतन मिळतं, महागाई भत्त्याच्या अर्ध वेतन मिळतं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कपाती कोणत्या करायला पाहिजे, तर वेगवेगळ्या प्रकारच्या कपाती असतात, त्याच तुम्हाला करणं अपेक्षित असतं. एकंदरीत तुम्ही इतर कपाती करू शकत नाहीत. रजा नियम, मग रजेच्या नियमाची व्याख्या कुठे दिली आहे, तर पूर्णच्या पूर्ण व्याख्या कलम 9 मध्ये आणि प्रकरण 2 मध्ये दिले आहेत. मग रजेचा अर्ज कुणाकडे करायचा, रजेचा अर्ज कुठल्या नियमाने करायचा, रजेचा नमुना कुठल्या नियमात दिलाय वगैरे वगैरे, याचा उहापोह या रजा नियमात करावा लागतो. महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम, वेतन निश्चिती कशी होते, वेतन वाढ कुठल्या काळामध्ये दिली जाते आणि वेतन वाढ देताना काय काय बाबी लक्षात घ्यावा लागतात हे याच्यामध्ये सखोल अभ्यास करावा लागतो. त्याच्यानंतर गेले तुम्ही 1982 चे आपले खूप महत्वाचे ते निवृत्ती वेतन नियम लागू कधी झाले, तर अर्थातच 15 ऑगस्ट 1982. तर या नियमाचा सुद्धा तुम्हाला सखोल अभ्यास करावा लागेल. त्याच्यानंतर त्याच वेतन नियमाचा अंशराशीकरण, अंशराशीकरणचं सूत्र कसं असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला महागाई भत्ता पकडायचा का, घरभाडे भत्ता पकडायचा का, आणि पकडला तर मग तो किती टक्क्यांनी त्या कर्मचाऱ्याला आपण देतो, मग त्याच्या जो आपण त्याचं निवृत्ती वेतन ठरतं त्याच्या किती पट आपण त्याला, त्याच्यापैकी किती टक्के आपण त्याला अंशराशीकरण करतो, त्याला एक ठोक रक्कम त्याला देतो आणि मग त्याची आपण निवृत्ती वेतनातून कपात कशा प्रकारे करतो, याच्यावर जशाच तसे आजपर्यंत प्रश्न येऊन गेलेले आहेत. त्यानंतर मुंबई नागरी सेवा प्रवास भत्ता नियम, हा नियम असा आहे की आपण अजूनही 1959चेच नियम अजूनही वापरत आहोत किंवा अंमलात आहेत. अजूनही याचे नवीन नियम तयार झालेले नाहीत. अर्थातच हे नियम कोणते आहेत तर मुंबई जेव्हा राज्य होतं तेव्हाचे नियम आहेत. आणि मग प्रवास भत्ता कसा ठरतो, प्रवास भत्त्याचे वेगवेगळे GR कोणते आहेत, आता आपण बदली निमित्तानं जेव्हा दुसऱ्या कार्यालयात जातो त्यावेळेस आपल्याला प्रवास भत्ता मिळतो, त्याच्यामुळे बेसिक किती मिळतं, त्याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे टोल नाके वगैरे काय काय त्याच्यात अदा करता येतात ते बघणार आहोत. आणि विभागीय चौकशी पुस्तिका. आता विभागीय चौकशी कधी लागते तर आधी तुमचं ज्या कर्मचाऱ्याचं वर्तन चुकीचं असेल मग त्यावरून त्याला शास्ती किंवा आपण त्याला विभागीय चौकशी लागली म्हणतो, तर ती विभागीय चौकशीची कार्यप्रणाली काय असेल, कुठल्या प्रकारे त्याच्यावर चार्ज लावायचे, चार्ज लावल्यानंतर मग त्याची कमिटी समोर त्याला उभं करताना काय काय त्याला सवलती देतात, त्याला वकील लावायची मुभा असते का वगैरे वगैरे आपण या नियम पुस्तिकेमध्ये बघणार आहोत. आणि महिला बाल विकासाचे जे कायदे आहेत ते अगदी सखोलपणे अभ्यास करण्यासाठी आणि या पेपर 2 वर तुमचा पूर्ण रिझल्ट अवलंबून आहे. ज्या कुणालाही पोस्ट काढायची असेल अशी सुवर्ण संधी परत येणे नाही. 250 जागा आहेत मित्रांनो. आणि जिल्हा परिषद आणि महिला बालविकास खात्यांतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही अगदी सुवर्ण अशी संधी आहे. हिचा ज्या ज्या लोकांनी फॉर्म भरला असेल त्यांनी याचा जरूर फायदा उठवायला पाहिजे. परंतु मग याच्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी अनुभवी अशी ही 5 वर्ष 6 वर्षापूर्वीची आपली अकॅडमी आहे. तर OO अकॅडमीला तुम्ही सर्व जर जॉईन व्हा आणि समोरच्या परीक्षेसाठी इत्थंभूत तयारी करणं आपण समोर जाणार आहोत. पेपर 1 चा सुद्धा आपण सखोल अभ्यास करणार आहोत. आणि तुमचा रिझल्ट कुठे आहे तर पेपर 2 वर तुमचा रिझल्ट अवलंबून असणार आहे. म्हणून अगदी अनुभवजन्य असा आपला शिक्षक स्टाफ आहे. तर आशा करतो सर्वांनी OO अकॅडमीला जॉईन व्हा आणि लवकरच भेटू मित्रांनो आपण. धन्यवाद.